पिंपरी चिंचवड महापालिका निवडणूक म्हणजे नेहमीच राज्याच्या राजकारणाचं मिनी मॉडेल मानलं जातं. PCMC जिंकणं म्हणजे फक्त महापालिकेची सत्ता नाही, तर पुणे जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र आणि थेट मुंबईत बसलेल्या सत्ता केंद्रांवर प्रभाव टाकण्याची ताकद. पिंपरी चिंचवड महापालिका राष्ट्रवादी काँग्रेसचा विशेषतः अजित पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. तब्बल 15 वर्ष राष्ट्रवादीने पिंपरी चिंचवडचा बालेकिल्ला राखला होता. पण 2017ला राष्ट्रवादीचेच काही लोक फोडून भाजपने राष्ट्रवादीच्या किल्ल्याला सुरुंग लावला आणि एकतर्फी विजय मिळवला. त्या पराभवाने पिंपरी चिंचवडमधल्या अजित पवारांच्या सत्तेला मात्र लगाम लागला. भाजपच्या राज्यात अजित पवारांची पकड ढिली झाली. त्यानंतर आता 9 वर्ष झाली. दरम्यान राष्ट्रवादीत फूट पडली. अजित पवार राज्य आणि केंद्रात भाजपसोबत सत्तेत देखील गेले, पण तरीही भाजपने पिंपरी चिंचवडवर असलेली पकड काही सुटू दिली नाही. परिणामी सद्यस्थितीत भाजप पिंपरी चिंचवडमध्ये सगळ्यात ताकदवान पक्ष झालाय. आता भाजपच्या याच ताकदीमुळे PCMC यावेळी अजित पवारांना जड जाणार का, असा प्रश्नही उपस्थित होतोय. काय आहेत यामागची कारणं आणि PCMC मधली राजकीय समीकरणं विस्तारानं पाहूयात. PCMC यावर्षी अजित पवारांना जड जाते असं म्हणण्यामागचं पहिलं कारण म्हणजे भाजपची वाढलेली ताकद. राष्ट्रवादी काँग्रेसने पिंपरी चिंचवड महापालिकेवर 15 वर्ष सत्ता भोगली. पक्षाकडे नगरसेवकांची मोठी फौज आणि प्रशासनावर मजबूत पकड होती. भाजप तेव्हा विरोधी पक्षात होता. पण 2014 नंतर राज्यात आणि केंद्रात सत्तेत आल्यामुळे भाजपचा आत्मविश्वास वाढलेला होता. परिणामी 2017 मध्ये भाजपने बाजी पालटली. त्यात इतक्या वर्षांच्या सत्तेनंतर राष्ट्रवादीच्या विरोधात अँटी इनकम्बन्सी निर्माण झाली होती. त्याचा फायदा भाजपला झाला. महापालिकेच्या 128 पैकी 77 जागा जिंकून भाजपने पिंपरी चिंचवड महापालिका एकतर्फी जिंकली, तर राष्ट्रवादी दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला. इथेच PCMC मधल्या भाजपला ताकद मिळाली. मात्र फुटीमुळे राष्ट्रवादी मात्र आता कमजोर झाली. शरद पवार गटाच्या तुलनेत अजित पवारांकडे आजही माजी नगरसेवकांचा आणि कार्यकर्त्यांचा गोतावळा जास्त आहे. मात्र त्याच्या जोरावर अजित पवारांना भाजपच्या 2 विधान परिषदेचे, 2 विधानसभेचे आमदार पक्षात जाण्यासाठी इच्छुकांच्या रांगा या ताकदीला शह देता येईल का, हा प्रश्नही उपस्थित होतोय. महत्वाचं म्हणजे पुणे पिंपरी चिंचवडमध्ये नवीन मेट्रो लाईन आणि उद्योग येतात. दोन्ही शहरं झपाट्यानं विस्तारत आहेत. त्यामुळे भाजपला इथल्या स्थानिक संस्थांवर सत्ता मिळवायची. भाजपचा आक्रमक पवित्रा आणि वाढलेली ताकदच पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांच्या अडचणी वाढवणारी ठरू शकते. आता यामागचं दुसरं कारण म्हणजे भाजपने युती नाकारली. केंद्रात राज्यात सोबत सत्तेत असूनही बऱ्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका युतीत लढूनही पिंपरी चिंचवडमध्ये मात्र राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपमध्ये युती झाली नाही. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला आणि अजित पवारांना तितकं राजकारण कळतं, आम्ही आमच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा होऊ नये म्हणून पिंपरी चिंचवडमध्ये वेगळे लढतोय असं सांगितलं होतं.
मागच्या महापालिका निवडणुकांचा विचार केला तर भाजपची ताकद जास्त आहे, त्यात पाठोपाठ अजित पवार गटाची ताकद आहे. जर दोन्ही पक्ष एकत्र लढले असते तर अर्थात त्याचा फायदाच झाला असता. मात्र पिंपरी चिंचवडच्या राजकारणात अजित पवारांना शह देण्यासाठी आणि सत्ता एकहातीच राहावी यासाठी भाजपने अजित पवारांना बाजूला सारलं असंही बोललं जात आहे आणि त्याचा फटका अजित पवारांना बसेल अशीही शक्यता वर्तवली जाते. यानंतर PCMC यावर्षी अजित पवारांना जड जाते असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे पक्ष हातपाय मारताना दिसतोय. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या मते पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी हा सगळ्यात ताकदीचा पक्ष राहिलेला आहे. पक्षाची ताकद पुन्हा मिळवायची असेल तर भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याची गरज आहे. यासाठी स्वतः अजित पवार मैदानात उतरलेत. जशा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या तसं अजित पवारांनी PCMCच्या निवडणुकीत स्वतः लक्ष घालायला सुरुवात केली. 4-5 दिवस पुण्यातच राहून अजित पवारांनी सगळी सूत्र आपल्याच हातात घेतली आहेत. मात्र असं असलं तरी 2017च्या निवडणुकीत ज्याप्रमाणे भाजपने राष्ट्रवादीच्या विरोधात वातावरण तयार केलं होतं, भ्रष्टाचाराचे मुद्दे उपस्थित केले होते, तसं वातावरण राष्ट्रवादी अजित पवार गट भाजपच्या विरोधात तयार करेल का याविषयी शंका उपस्थित केली जाते. भाजपच्या विरोधात अनेक मुद्दे उचलून राष्ट्रवादी अजित पवार गटाला आक्रमक प्रचार करता येईल, त्याचा फायदाही पक्षाला होईल. मात्र पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याच्या प्रकरणावरून अजित पवारांचे हात दगडाखाली असल्यामुळे राष्ट्रवादीकडून असा आक्रमक प्रचार दिसत नाही. त्यामुळे अजित पवारांना PCMCत नुकसान होऊ शकतं असंही तज्ज्ञांचं मत आहे. आता PCMC मधली सत्ता पुन्हा मिळवायची असेल तर भाजपला सत्तेपासून दूर ठेवणं अजित पवारांना गरजेचं आहे. त्यासाठी सर्वपक्षीय ताकद पणाला लावून स्वतः मैदानात उतरून अजित पवार प्रयत्न करताना दिसतात. पण तुम्हाला काय वाटतं, भाजपची ताकद भेदून पुन्हा राष्ट्रवादीला पिंपरी चिंचवड महापालिका ताब्यात घेता येईल का? तुमची मतं कमेंटमध्ये कळवा आणि Rokhthok Charcha या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.